भाविक सेवेकरी आणि राज्याच्या देशाच्या सीमारेषा ओलांडून दूरवरून असंख्य सेवेकरी आज स्वामी चरणावर नतमस्तक होऊन आशीर्वाद घेण्यासाठी कोणी सिंधुदुर्गातून, कोणी विदर्भातून, कोणी पिठापूर, कुरवपुराहून, तेलंगणासह आंध्र प्रदेशातून अनेक प्रतिनिधी इथे उपस्थित झालेले आहेत. तथापि हे स्वामी कार्य आज साता समुद्रा पलीकडे त्याची मागणी आहे आणि त्याप्रमाणे पोचत आहे. जगाच्या 70 राज्यांमध्ये स्वामी कार्याला खूप मागणी आहे. त्यांच्या मातृभाषेतून स्वामींचं कार्य पोचवण्याला अनेक बहुभाषिकांचा त्यात सहभाग आहे. इंग्लिशसह वेगवेगळ्या भाषांमध्ये हे स्वामींचं कार्य त्यांच्यापर्यंत पोचवण्याचं हे प्रयोजन आहे. भारतात अनेक भाषा बोलल्या जातात, त्याचाही त्यात समावेश आहे. गेल्या दशकामध्ये आपण राष्ट्रभाषा हिंदीकडे वळलो. स्वामींचं बरचसं साहित्य हिंदी भाषेत स्वामी चरित्रासह, नित्यसेवेसह, सप्तशतीसह ही ग्रंथसंपदा हिंदी भाषिकांना उपलब्ध करण्याला एक संधी मिळाली. त्यानंतर दक्षिण भारतात बोलल्या जाणाऱ्या ज्या चार भाषा खूप अवघड आहेत, ज्याला तामिळी म्हणतात, मल्याळी म्हणतात, तेलुगू म्हणतात, कानडी म्हणतात, या सर्व भाषेंचा स्वामी चरित्राशी नित्यसेवेशी समावेश असून या सर्व भाषिकांना स्वामी महाराज कळावेत. स्वामी महाराज समजून सांगणं ही कलियुगाची नितांत गरज आहे, कारण तेच वाचवणार आहे. तुमच्या पदोपदी श्वासागणिक अनेक बाबीतून स्वामी सोडवण्यासाठी बसलेले आहेत. तर अनेक घात पात, अपघात, अकाली मृत्यू, अपघाती मृत्यू यातून असंख्य सेवेकऱ्यांना वाचवलेला आहे. पण केव्हा त्यांची सेवा करू तेव्हा.
म्हणून घातपात अपघातातून आपली निर्दोष सुटका होण्यासाठी स्वामींचे पाय धरल्याशिवाय आपणाला दुसरं कोणी वाचवू शकत नाही. हे ठामपणे आपणाला माहीत असणं आणि सांगणं याची काळाची गरज आहे. म्हणून त्यासाठी साता समुद्रा पलीकडे या कार्याला खूप मागणी आहे. खरं तर आपणच कमी पडत आहोत. आपण महाराष्ट्रवासीय सर्वजण जरी देश विदेशात पोचलात, त्यांना स्वामी समजून सांगितले तरी कमीच आहे, एवढी माणसं हवी आहे. म्हणून असंख्य समस्या मानवजातीत कमी होण्याऐवजी वाढत आहे. आजही इथे बऱ्यापैकी असंख्य भाविकांनी आपल्या भेडसावणाऱ्या समस्या लेखी स्वरूपात प्राप्त आहे. म्हणून खूप समस्या रोज कमी होण्याऐवजी वाढत आहेत. म्हणून आपणाला कळकळीचे निवेदन आहे की या विभागाकडे आपण सहकार्य करावं आलेल्या, कारण आपण आला नाही, स्वामींनी आपल्याला पाठवलेलं आहे. स्वामी केव्हा कोणाला काय पाठवतील हे सांगता येत नाही. असं गृहीत धरून आपण आपल्या कर्मयोग्याची भूमिका घेऊन कृपया आपण काम करावं. तर पुढचा विभाग इथे विवाह मंडळ प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी देखील आपला परिचय देऊन प्रत्येक गावामध्ये विवाह मंडळ कसं उभं राहील, कारण आज घटस्फोटाचं वाढतं प्रमाण चिंता करणारी बाब आहे. आता हे विवाह मंडळ उभं आहे, यांच्याकडे काही लाखावर राज्याच्या 36 जिल्ह्यातल्या वधूवरांची नोंद आहे. आणि कालच्याच आठवड्यात याचा उच्चांक असा झाला की शेतकरी कुटुंबात झालेल्या आत्महत्या, शेतकऱ्यांच्या मुलामुलींचा लग्न प्रश्न ऐरणीवर आहे. देशात शहीद झालेले जवान त्यांच्या मुलामुलींचा विवाहाचा प्रश्न ऐरणीवर आहे, ते कोण करेल, त्यालाही आपण हातभार लावावा. आणि आजच्या मितीला सर्वात अवघड गोष्ट मुलांच्या लग्नाची आहे. मुलींची लग्न करणं सोपं आहे, मुलांचे करणं फार अवघड आहे. त्यातही मिळाली सूनबाई चांगली तर ठीक, खट्याळ सूनबाई मिळाली, घराचं घरपण देशाचं देशपण संपुष्टात येईल. म्हणून आज मुलांच्या लग्नाचा प्रश्न ऐरणीवर आहे. तथापि जी मुलं बिना हुंड्यानं बिना सोन्या नाण्यानं अति अल्प स्वरूपात साखरपुड्यात विवाह लावतात, आज तगायत 80 वर्षाच्या कालखंडात स्वामींच्या कृपेनं एकाचाही घटस्फोट फारकती झालेल्या नाही.
त्याला स्वामींचा आशीर्वाद आणि ऋणानुबंधिक विवाह त्या गोष्टी जिम्मेदार आहेत. म्हणून या अत्यंत मौलिक आणि महत्त्वाच्या बाबी आपण जनतेपर्यंत कृपया पोचवाव्यात आणि बिना हुंड्यानं, बिना मानापानानं साखरपुड्यात आपण मुलामुलींचे विवाह करावी हाही संदेश आपण सर्वांपर्यंत, सर्व धर्मीयांपर्यंत कृपया आपण पोचवावा. त्यात वावगं काय आहे म्हणून आपण हा संदेश आपण द्यावा. तर पुढचा विभाग या ठिकाणी कृषी प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी आपला परिचय देऊन कालच्या आठवड्यात कृषी संस्कृती आणि कृषी महोत्सव याला खूप मागणी जगातून, देशातून अनेक मान्यवर आले, नेपाळातून आले, ते दुबईतून आले, ऑस्ट्रेलियातून आले. शेती करण्याच्या वेगवेगळ्या आधुनिक पद्धती, तंत्रज्ञान ते शिकून गेले.
देहि मे तनयं कृष्णं त्वामहं शरणं गतः।
म्हणून तो लाभ आमच्या महाराष्ट्रातल्या, भारतातल्या शेतकऱ्यांना व्हावा हा त्यामागचा उद्देश.
देहि देहि
शेतीमालावर अवलंबून असणारे 55 लघुउद्योग आहेत, त्या अजून बऱ्याच जणांना माहीत नाही.
मे तनयं कृष्णं त्वामहं शरणं
त्याचाही आपण सहानुभूतीपूर्वक विचार केला तर शेतकऱ्यांच्या मुलांना नोकरी करण्याची जरूर नाही अशी व्यवस्था त्या विभागानं केलेली आहे. म्हणून अनेक कंपन्या आलेल्या आहेत, त्यांनी अशी अट घातली की आम्हाला शेतकऱ्यांचीच मुलं हवी आहेत, शेतकऱ्यांचेच मुलं मुली हवी आहेत, त्यांना आम्ही त्यांच्या पायावर उभं करतो.
देहि मे तनयं कृष्णं त्वामहं शरणं
सुमारे 4000 मुलांना त्यांनी नोकऱ्या देण्याचं संकेत मिळालेले आहेत.
देहि मे
त्यामुळं अनेक कंपन्यांना ही बेरोजगारांना एक नामी पर्वणी तथा संधी कंपन्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे, तिचा आपण कृपया लाभ घ्यावा. शेतीत.